नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची भरती परीक्षा सुरू असून पाहू शकता या अगोदर डी सी सी बँकचे आहे भंडारा डी सी सी, त्याचबरोबर चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या परीक्षा झालेली आहेत. याचबरोबर सातारा डी सी सी सुद्धा भरती परीक्षा पूर्ण झाली आहे. सध्या अहमदनगर म्हणजेच अहिल्यादेवीनगर जिल्हा मध्यवर्ती बँकेची जी परीक्षा आहे सहकारी बँकेची ही सध्या सुरू असून या भरती परीक्षेच्या ज्या पॅटर्न आहे ही परीक्षा जी आहे वर्कवेल या कंपनीमार्फत घेतली जात आहे. ही वर्कवेलची कंपनी आहे, या कंपनीमार्फत या अगोदर भंडारा त्याचबरोबर सातारा डी सी सीच्या परीक्षा घेण्यात आल्या होत्या. पाहू शकता ही जी प्रश्नपत्रिका आहे बॅच नंबर अकराची क्लर्क लिपिक पदासाठीची पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात आलेली भंडारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची परीक्षा आहे. वर्कवेल कंपनीमार्फत पेपर घेण्यात आला होता. शेवटच्या सत्रातला हा पेपर आहे. तर कशा पद्धतीने यासाठीचा पॅटर्न आहे आणि आता सध्या जी परीक्षा आहे कसे प्रश्न विचारले जात आहेत विश्लेषण पाहूयात की या पद्धतीच्या प्रश्नपत्रिका जी आहे यासाठी तुम्हाला जो उपयोग होईल की पुढचे जे प्रश्न येत आहेत म्हणजे सध्या ए डी सी सी बँकेमध्ये, त्याचबरोबर यानंतर होणाऱ्या रायगड डी सी सीसाठी सुद्धा कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जात आहेत याची तयारी केली जाऊ शकते. तर यामध्ये पाहू शकता पहिला जो सेक्शन आहे यामध्ये अंकगणित आहे. तर आपण अंकगणित आणि बुद्धिमत्ता याचे प्रश्न जे आहेत हे वेगळ्या व्हिडिओ सेशनमध्ये पाहूयात. हे प्रश्न जे आहेत हे सोडवणं आवश्यक आहे आणि याचं सोल्युशन चेक करण्यासाठी जो वेगळा व्हिडिओ आहे तो केला जाईल. प्लेलिस्टमध्ये तुम्ही चेक करू शकता. आत्ता सध्या आपण मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, सामान्य ज्ञान हे आहे तो हा सेक्शन, हे टॉपिक जे आहेत हे तीन टॉपिक महत्त्वाचे आपण कव्हर करूयात. अंकगणित आणि बुद्धिमत्ता वेगळ्या टॉपिकमध्ये केला जाऊ शकतो, वेगळ्या टॉपिकमध्ये याचं डिटेलमध्ये सोल्युशन दिलं जाईल. तर यामध्ये पाहू शकतो आपण पहिले जे अंकगणित आहे हे बुद्धिमत्ता सोडलं आहे, तर यानंतरचे जे प्रश्न आहेत यामध्ये मराठी व्याकरण आणि त्याचबरोबर याच्यामध्ये इथे पाहू शकता पहिला प्रश्न आहे यामध्ये संगणक आधारित प्रश्न विचारण्यात आलेला आहे. हे जे प्रश्न आहेत हे यामध्ये सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी हा जो जी के जी एस सेक्शन आहे यावरचा आहे. यामध्ये पहिला प्रश्न पाहू शकता, कम्प्युटरला कसे काम करायचे आहे यासाठी डॅश डॅशमध्ये पायरी पायरीने सूचना दिलेल्या असतात. तर या सूचना कुठे दिलेल्या असतात पाहू शकता, प्रोग्राम, याचं उत्तर आहे प्रोग्राममध्ये कम्प्युटरला कसं काम करायचं आहे याच्या system wise step by step सूचना दिलेल्या असतात. प्रोग्राम याचं उत्तर आहे.
हे संगणक आधारित प्रश्न आहेत. दुसरा प्रश्न पाहूयात यामध्ये, कोणते उपकरण आधी रेकॉर्ड केलेले आवाज इक्वलाइज करते? म्हणजे अगोदरचे जे रेकॉर्ड केलेले आवाज असतात हे इक्वलाइज केले जातात, यासाठी कोणतं उपकरण वापरलं जातं? याचं नाव आहे पाहू शकता बरोबर उत्तर व्हॉइस आउटपुट डिव्हाइस. आता सध्याची परीक्षा आहे यामध्ये हे प्रश्न रिपीट होऊ शकतात, महत्त्वाचे आहेत संगणक आधारित प्रश्न. तिसरा प्रश्न आहे, इमेजची स्पष्टता डॅश डॅशवर अवलंबून असते. तर इमेज जी आपली आपण चेक करतो, एखादी इमेज आहे, ती इमेज जी आहे किती रिझोल्यूशन आहे, म्हणजे किती त्याचं क्लिअरिटी आहे, पिक्सेल्स आहेत, यावर त्याची स्पष्टता अवलंबून असते. किती पिक्सेल्स जे आहे, दोनशे आहे, तीनशे आहे, तर स्पष्टता जी आहे रिझोल्यूशन, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए बरोबर आहे. यानंतरचा प्रश्न आहे, भारतात दूरदर्शनची सुरुवात कधी झाली? प्रश्न आला होता भंडारा डी सी सीमध्ये पंधरा सप्टेंबर एकोणीसशे एकोणसाठमध्ये भारतामध्ये दूरदर्शनची सुरुवात झाली होती. यानंतरचा प्रश्न, प्रिंटरचे रिझोल्यूशन ठरवण्यासाठी डॅश डॅश मेजरमेंटचा उपयोग केला जातो. तर पाहू शकता आपण जेव्हा प्रिंट, आता एखादी आपण तुम्ही व्हिडिओ बघताय तर व्हिडिओचं रिझोल्यूशन असतं सेवन ट्वेंटी असतं, त्याच्यानंतर याच्यामध्ये पाहू शकता टू फोर्टी पिक्सेल्स आहे आणि थ्री सिक्स्टी आहे, one zero eight zero pixels आहे. तर त्यामध्ये प्रिंटरचं जे रिझोल्यूशन आहे हे ठरवलं जातं, यासाठी D P I D P I वापरलं जाऊ शकतं. पाहू शकता प्रिंटरचं जे रिझोल्यूशन आहे किती डी पी आयमध्ये आहे, तर डी पी आय हा शब्द वापरला जातो. एच डी किंवा एस डी जे आहे हे व्हिडिओसाठी वापरलं जातं. या पद्धतीने प्रिंटरसाठी डी पी आय हा शब्द आहे. पुढचा प्रश्न, रुग्णालयामध्ये कोणत्या सॉफ्टवेअरचा उपयोग केला जातो? तर रुग्णालयामध्ये जे सॉफ्टवेअर वापरलं जातं याचं नाव आहे एच एम एस. हे सॉफ्टवेअर आहे. पर्याय क्रमांक डी बरोबर आहे. डॉस ही एक ऑपरेटिंग सिस्टीम आहे. पाहू शकता डॉस, लिन्युक्स जशी आहे तशी डॉस ऑपरेटिंग सिस्टीम आहे. पुढचा प्रश्न आहे, केनिथ आयव्हर्सन यांनी कोणत्या प्रोग्रामिंग लँग्वेजची जी निर्मिती केलेली आहे? कोणती प्रोग्रामिंग लँग्वेज त्यांनी तयार केली आहे? प्रोग्राम लँग्वेज पाहू शकता सी लँग्वेज आहे, ही प्रोग्राम लँग्वेज आहे. याच पद्धतीची जावासुद्धा प्रोग्राम लँग्वेज आहे. यामध्ये केवीस केवी केनिथ आयव्हर्सन यांनी ए बी एल he G programme language आहे याची निर्मिती केलेली आहे. यानंतरचा पुढचा प्रश्न, डॅश डॅश या प्रकारचा कीबोर्ड सिस्टीम युनिटला करायची केबल जोडणी टाळून अत्यंत लवचिकता फ्लेक्सिबिलिटी सुविधा देऊ शकतो. तर वायरलेस कीबोर्ड पाहू शकता, यामध्ये तुम्हाला वायर जोडायची आवश्यकता नाही आहे. तुमचा कीबोर्ड जो आहे विदाऊट वायरलेस कनेक्टिव्हिटीनी जोडला जातो, म्हणजेच वायरलेस कीबोर्ड बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे, महिला इंटरनेट ब्राउझर मोझाईकचा पहिला प्रतिस्पर्धी. पहिला जो इंटरनेट ब्राउझर आहे मोझॉक मोझाईकचा तो पहिला प्रतिस्पर्धी आहे नेटस्केप.
नेव्हिगेटर हा कोणत्या साली निर्माण करण्यात आला? तर एकोणीसशे चौऱ्याण्णव साली जो प्रतिस्पर्धी आहे मोझाईकचा, जो पहिलाच प्रति प्रतिस्पर्धी आहे हे ब्राउझर आपण जो वापरतो, यामध्ये क्रोम आहे, यामध्ये नेटस्केप नेव्हिगेटर आहे, मोझिला आहे, फायरफॉक्स आहे. हे क्रोमचे जे ब्राउज ब्राउझर आहेत, इंटरनेट ब्राउझर, तर एकोणीसशे चौऱ्याण्णव साली पहिला प्रतिस्पर्धी जो आहे नेटस्केप नेव्हिगेटर तयार करण्यात आलेला होता. पुढचा प्रश्न संगणक आधारित प्रश्नसंच आहे. गुगल हे सर्च इंजिन व्यतिरिक्त अजून कशाचे नाव आहे? गुगल हे सर्च इंजिन व्यतिरिक्त अजून कशाचे नाव आहे? तर यामध्ये पाहू शकता एकावर शंभर शून्य या संख्येचे नावसुद्धा गुगल येते. पाहू शकता एकामध्ये शंभर शून्य या संख्येचे नावसुद्धा गुगल असे येते, म्हणजेच पर्याय क्रमांक ए बरोबर आहे. पुढचा प्रश्न जो आहे बुद्धिमत्ता या सेक्शनवरचा आहे. बुद्धिमत्ता आणि अंकगणित आपण वेगळ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे, कशा पद्धतीने हे प्रश्न सोडवले जाऊ शकतात. व्यवहारी किंवा या पद्धतीचे सांकेतिक भाषा आहे, कोडिंगचे प्रश्न तर वेगळ्या सेक्शनमध्ये पाहूयात. आता फक्त आपण सामान्य ज्ञान, मराठी आणि इंग्रजी व्याकरण हे पाहूयात. पुढचा प्रश्न पाहू पाहूयात. यामध्ये जे अंकगणित आणि बुद्धिमत्ता सोडल्यानंतरचे जे प्रश्न आहेत हे पाहूयात. मराठी व्याकरणवरचा प्रश्न, राम वनात जातो या वाक्यात एकूण किती मूलध्वनी आहेत? पाहू शकता हे जे पॅटर्न आहे यामध्ये जे भरती परीक्षेसाठीचं डी सी सी बँक भरती परीक्षेसाठीचं पॅटर्न आहे, ह्या पॅटर्नमध्ये महत्त्वाचं आहे वर्कवेल कंपनीमार्फत स्वर आणि व्यंजनवर एक ना एक तरी प्रश्न विचारल्याच गेलेला आहे. राम वनात जातो या वाक्यात एकूण किती मूलध्वनी आहेत? तर एकूण चौदा मूलध्वनी या वाक्यामध्ये आहेत. स्वर आणि व्यंजन आधारित प्रश्न. पुढचा प्रश्न, अनुनासिके मुख्यात कशाच्या सहाय्याने उच्चारली जातात? तर अनुनासिके जी आहे आपण वापरतो ही नाकाच्या सहाय्याने उच्चारली जातात. पर्याय क्रमांक डी बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे क, च, त, ट आणि प हे परंपरागत व्यंजनध्वनी कोणत्या प्रकारात मोडतात? तर हे अल्पप्रमाण हे व्यंजनध्वनी जे आहेत हे अल्पप्रमाण या प्रकारामध्ये मोडतात. यानंतरचा प्रश्न आहे खालील शब्द कोणत्या संधीचे प्रकार आहेत? पाहू शकता घर, ई, घरी आणि हा एक, हा एक, एक एक. हा जो प्रश्न आहे एक आणि एक साठीचा, ही कोणत्या पद्धतीची संधी प्रकार आहे? पर्यायामध्ये पूर्वरूप संधी, अनुरूप संधी आहे, पररूप संधी आणि यापैकी नाही. तर पररूप संधीचा प्रकार आहे घर एक आणि एक एक. हे जे संधीचे प्रकार आहेत यामध्ये शब्द हे पररूप संधीचे प्रकार आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे यामध्ये रेघ आणि उटी हे कोणत्या संधीचे उदाहरण आहे? रेग आणि उटीमध्ये रेघोटी हे कोणत्या संधीचे उदाहरण आहे? तर हे सुद्धा पाहू शकता पररूप संधीचं उदाहरण आहे. दोन्ही प्रश्नांचे उत्तर जे आहेत सेम आहेत, पररूप संधीचं उदाहरण आहे. पुढचा प्रश्न आहे, व्याकरणातील लिंग या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? तर यासाठी खून हा समानार्थी शब्द आहे. पर्याय क्रमांक सी यासाठीचं बरोबर आहे. पुढचा प्रश्न पाहूयात, निर्जीव वस्तूचे लिंग ठरवताना काय करतात? यामध्ये पर्याय काल्पनिक पुरुषत्व लादतो, त्याच्यानंतर दुसरा आहे काल्पनिक स्त्रीत्व लादलं जातं. काल्पनिक पुरुषत्व व स्त्रीत्व लादून त्या वस्तूमागे ती हा शब्द वापरतो आणि काल्पनिकत्व जे आहे नपुंसकत्व लावतो. यामध्ये पर्याय पाहू शकता, फक्त क जे आहे यासाठीचं बरोबर आहे. पर्याय क्रमांक क आहे काल्पनिक पद्धतीने यामध्ये लावलं जातं, म्हणजेच पर्याय क्रमांक क यासाठीचं बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे, खालील वाक्यातील घरात शब्दाला लागलेला प्रत्यय जो आहे प्रत्यय कोणत्या विभक्तीचा आहे? यामध्ये पाहू शकता खालील वाक्यातील घरात या शब्दाला लागलेला प्रत्यय कोणत्या विभक्तीचा आहे? विभक्ती प्रत्यय ओळखायचा आहे. सर्वजण त्या दिवशी घरात बसून होते हा जो शब्द आहे या शब्दासाठीचा विभक्ती प्रत्यय कोणता आहे? यामध्ये पंचमी आहे, चतुर्थी आहे, तृतीया आहे. पाहू शकता घरात त जो आहे प्रत्यय यापैकी कोणताही प्रत्यय यासाठी लागलेला नाहीये. घरातसाठीचा जो शब्द आहे यासाठी कोणताही प्रत्यय येथे वापरण्यात आलेला नाहीये. पुढचा प्रश्न मराठी व्याकरणमधला, विभक्ती प्रत्यय लागल्याने शब्दांच्या अंत्य अक्षरात विकार होण्याच्या क्रियेला काय म्हणतात? तर यामध्ये सामान्य रूप असं आहे उत्तर याचं. विभक्ती प्रत्यय लागल्याने शब्दांच्या अंत्य अक्षरात विकार होण्याच्या प्रक्रियेला सामान्य रूप असं म्हटले जाते. यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, वाक्यात येणाऱ्या प्रत्येक शब्दाची व्याकरणविषयक संपूर्ण माहिती सांगता येते याला काय म्हटले जाते? तर याचं उत्तर आहे पदपरिस्फोट म्हणून आहे. पाहू शकता वाक्यात येणाऱ्या प्रत्येक शब्दाची व्याकरणविषयक संपूर्ण माहिती सांगता येते यास पदपरिस्फोट असं म्हटले जाते. यानंतरचा प्रश्न, मराठीत पाहू शकता मराठीत लिंगानुसार बदलणारी सर्वनामे कोणती? उत्तर आहे तीन. तीन सर्वनामे जे आहेत हे लिंगानुसार बदलणारी सर्वनामे आहेत, एकूण तीन यासाठीचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, आम्ही या सर्वनामाचा प्रकार कोणता आहे? आम्ही हे जे शब्द आहे हा शब्दाच्या सर्वनामाचा प्रकार कोणता आहे? दर्शक आहे सर्वनाम, संबंधी सर्वनाम, पुरुषवाचक आणि सामान्य नाम. तर पुरुषवाचक सर्वनाम आहे आम्ही, म्हणजे एक माणूस दर्शवतोय आम्ही, पुरुषवाचक सर्वनाम आहे. पर्याय क्रमांक सी बरोबर आहे.
पुढचा प्रश्न आहे, द्विगुणित आनंद या शब्दातील द्विगुणित शब्द संख्या विशेषण आहे. तर याचं उत्तर आहे आवृत्तीवाचक. आवृत्तीवाचक म्हणजे कितवी आवृत्ती, पहिली, दुसरी आवृत्ती दर्शवते. क्रमवाचक असेल तर क्रम, पहिला दुसरा क्रम असतो. म्हणजे याच्यामध्ये द्विगुणित डबल टिबल असं म्हणतोय तर आवृत्तीवाचक बरोबर येतं. अनिश्चित, निश्चितता दर्शवत असेल अनिश्चितता तर अनिश्चित. गणना, गणत म्हणजे गणत्व दर्शवलं असेल तर गणनावाचक आहे. म्हणजे पर्याय क्रमांक बी बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे, खालील वाक्यातील काळ ओळखायचा आहे. पुस्तक प्रश्न असा आहे, रामा पुस्तक वाचतो या वाक्यातील काळ कोणता आहे? म्हणजे वाचण्याची क्रिया चालू आहे, वर्तमान काळ. याचं बरोबर उत्तर येत आहे पर्याय क्रमांक ए यासाठी बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे, वाक्यातील अव्ययाचा प्रकार ओळखा. प्रश्न असा पाहू शकता, हा प्रश्न रिपीट झालेला आहे. या टोपीखाली दडले काय, हा जो प्रश्न आहे हा प्रश्नाचा वाक्यातील प्रकार अव्ययाचा आहे हे ओळखायचं आहे. तर आहे यासाठी शब्दयोगी अव्यय बरोबर आहे. पाहू शकता शब्दयोगी अव्यय यामध्ये वापरण्यात आलेला आहे. टोपी खाली, खाली हा जो शब्द आहे हा शब्दयोगी अव्यय वापरण्यात आलेला आहे. इंग्रजी व्याकरणवरचे प्रश्न पाहूयात. When does the college reopen, हा जो प्रश्न आहे the tenses from the above sentence expresses, यामध्ये काय दाखवलं जातं म्हणजे कॉलेज, when does the म्हणजे कॉलेज कधी ओपन होईल, तर यामध्ये फ्युचर इव्हेंट म्हणजे नंतर होणारा भविष्यकाळातील इव्हेंट दर्शवण्यात आलेला आहे. सी बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे, choose the correct alternative from the blank. He fell asleep while he was reading, बरोबर आहे. पाहू शकता he was reading, he was reading पर्याय क्रमांक एच बरोबर आहे. पुढचा प्रश्न, select the correct alternative to complete the sentence. प्रश्न असा आहे, सेंटेन्स आहे, he dash dash when he broke in, he was sleeping, he was slept, he had slept, तर he had been sleeping, तो झोपला होता, he was sleeping, he was sleeping पर्याय क्रमांक डी बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे, which is true is simple sentence. Simple sentence कोणता असेल? यामध्ये चार पर्यायामधलं सिम्पल सेंटेन्स साधं वाक्य आहे. It contains one verb, म्हणजे it contains फक्त एक वर्ब असतं, ह्याला सिम्पल सेंटेन्स म्हटलं जातं. म्हणजे वाक्यामध्ये जर फक्त एकच वर्ब असेल तर ते सिम्पल सेंटेन्स होतं. पर्याय क्रमांक ए यासाठी बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे, identify the sentence which is not passive voice. यामध्ये सेंटेन्स आहे पॅसिव्ह व्हॉइस कोणतं नाही आहे ओळखायचं आहे. यामध्ये ह her grief has been forgotten by her, यानंतर आहे our neighbour has bought a Nano, आणि यानंतर पाहू शकता my guilt has been discovered. तर पहिलं दुसरा जो पर्याय आहे पर्याय क्रमांक बी हा पॅसिव्ह व्हॉइस नाही आहे. यामध्ये पर्याय क्रमांक बी तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न पाहूयात.
Do you do your duty well. Select the correct passive voice above sentence. Do your duty वेलसाठीचं passive voice शोधायचं आहे. You are advised to do your duties well. Duties would be done well आणि you should do your duties well. Answer options आहेत. पहिलाच पर्याय जो आहे हा बरोबर आहे. यू आर ॲडवाइस, तुम्हाला ॲडवाइस करण्यात आलेला आहे. पॅसिव्ह कर्ता चेंज झालेला आहे. पॅसिव्ह व्हॉइस पर्याय पर्याय बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे ॲड क्वेश्चन टॅग. प्रश्न असा आहे, it it is simply a matter of reflection, isn't it? काय वापरलं जाऊ शकतं? Isn't you, doesn't it, is it, why is it? तर इजंट you हे बरोबर आहे. पर्याय क्रमांक डी यासाठी वापरला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न आहे चूज the correct, म्हणजे विरुद्धार्थी शब्द तुम्हाला ओळखायचा आहे. फिल्ती हा जो शब्द आहे या शब्दासाठी विरुद्धार्थी शब्द कोणता असेल? तर फिल्ती शब्दाचा अर्थ समजला, फिल्ती म्हणजे यामध्ये पाहू शकता खराब म्हणू शकता आणि क्लीन म्हणजे स्वच्छ, तर याचं उत्तर सी बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे give the correct word for the branch of philosophy that deals with the knowledge. आता जी फिलॉसॉफीची जी ब्रांच आहे, शाखा आहे, ती नॉलेज बरोबर म्हणजे नॉलेज ज्ञानाबद्दलची माहिती सांगते. तर अशी कोणती शब्द त्यासाठी काय वापरला जाऊ शकतो? तर यासाठी उत्तर पाहू शकता पर्याय क्रमांक जे बी आहे एपिस्टेमॉलॉजी यासाठीचं बरोबर आहे. आर्किओलॉजी म्हणजे पुरातत्वशास्त्र आहे. तर या पद्धतीने पर्याय क्रमांक बी बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे a person who studies the celestial bodies at night. यामध्ये पाहू शकता म्हणजे ज्या याच्यामध्ये सेलेस्टियल बॉडीज म्हणजे हे प्लॅनेट्स आहेत, प्लॅनेट्सचा अभ्यास करणारा असा कोण? तर ॲस्ट्रॉनॉमर. ॲस्ट्रॉनॉमर बरोबर इथं पाहू शकता खगोलशास्त्रज्ञ म्हणजेच पर्याय क्रमांक बी बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे give the correct word for the phrase. Phrase आहे one who can speak two languages, म्हणजे असा माणूस तो दोन भाषा बोलू शकतो, तो कोण असेल? म्हणजे भाषा लिंग्विस्ट, मल्टीलँग्वेजल, बिलिलँग्वेजल. तर यासाठी दुसरं जे आहे सी आहे पर्याय बरोबर आहे. दोन भाषा जाणणारा माणूस हा द्विभाषिक, म्हणजे यासाठीचा शब्द आहे इंग्लिशमध्ये, यासाठी पर्याय क्रमांक सी बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे select the accurate meaning of sobriety. हा जो शब्द आहे सोब्रेटरी यासाठीचा ॲक्युरेट मिनिंग काय येईल? तर पहिलाच पर्याय आहे सेरेनिटी, यासाठीचं बरोबर आहे पर्याय क्रमांक ए. पुढचा प्रश्न आहे choose the correct sentence from the following. तर यामध्ये कोणतं सेंटेन्स करेक्ट आहे, त्यामध्ये काय चुका आहेत बघू शकता. He was given a reward by the king. पहिला पर्याय यासाठीचा बरोबर आहे. रिवार्डेड इथं ईडी लावलं आहे, यामध्ये सुद्धा पाहू शकता ईडी प्रत्यय लावलेला आहे. तर ईडी प्रत्यय नाही येऊ शकत. He was given.
a reward by the king. पहिला पर्याय बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे, he is going to the movie with dash dash boys. Two other, म्हणजे इथं पर्याय पाहू शकता काय बरोबर येईल? Two little other, other little two, other two little, तर टू लिटल ऑदर यासाठीचं बरोबर आहे डी पर्याय बरोबर आहे. पुढचा प्रश्न पाहूयात इंग्रजी व्याकरणमधला. Complete the given sentence with suitable clause. The patient is too weak to walk. The patient is so weak that he cannot walk. तुम्हाला टू काढलं तर तुम्ही काय वापरलं जाऊ शकतं? So that he can not. तुम्हाला ही सुद्धा वापरणं आवश्यक आहे. He can not walk. The patient is so weak that he can not walk. पर्याय क्रमांक बी बरोबर आहे. आता पुढचा प्रश्न जे आहेत हे सामान्य ज्ञान, चालू घडामोडी यावरचे प्रश्न आहेत. कृषी आणि ग्रामीण अर्थव्यवस्था, बँकिंग विषयाची प्रश्नपत्रिका असल्यामुळे बँकिंग संदर्भातले प्रश्न आहेत, डी सी सी बँक संदर्भातले. ग्रामीण पतपुरवठ्याचा आढावा घेण्याच्या उद्देशाने भारत सरकारने सन एकोणीसशे एकोणनव्वद साली कृषी पतपुरवठा आढावा समितीची स्थापना केली. या समितीचे अध्यक्ष कोण होते? त्याचं उत्तर आहे एम ए एम खुसरो हे या समितीचे अध्यक्ष होते. हे महत्त्वाचे प्रश्न आहेत कारण यातलेच काही प्रश्न रिपीट होतात. पुढचा प्रश्न आहे, मध्यवर्ती बँकेच्या मौद्रिक व पतविषयक धोरणातील खालीलपैकी कोणत्या मौद्रिक साधनांचा पैशाच्या विस्तारावर सारखाच परिणाम होतो? तर दोन्ही जे आहेत यामध्ये पाहू शकता रोख राखीव गुणोत्तर आहे आणि वैधानिक रोखता गुणोत्तर हे यासाठीचं बरोबर उत्तर आहे. दोन्ही जे आहे यांचा याच्यावर परिणाम जो आहे तो घडतो. पुढचा प्रश्न पाहूयात. बँकिंग क्षेत्रात सुधारणा घडवून आणण्याचा एक भाग म्हणून एस एस तारापोर समितीची स्थापना एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये झाली. या समितीचे सर्वात महत्त्वाचे उद्दिष्ट कोणते होते? त्याचं उत्तर पाहू शकता भांडवली खात्यावरील परिनिर्वता जी आहे परिवर्तनीयता हे याचं बरोबर उत्तर आहे. पर्याय क्रमांक ए यासाठीचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, फ्रेंच शास्त्रज्ञ, आता विज्ञानावरचे प्रश्न आहेत. फ्रेंच शास्त्रज्ञ मेरी क्युरी खालीलपैकी कोणत्या किरणोत्सर्गी पदार्थांचा शोध लावला? तर रेडियम हे जे किरणोत्सर्गी पदार्थ आहे याचा शोध मेरी क्युरी यांनी लावला. त्या त्यांच्यासाठी त्यांना नोबेल प्राईजसुद्धा देण्यात आलं होतं. पुढचा प्रश्न आहे, एखाद्या द्रावणाचा जर पी एच सात असल्यास ते द्रावण कशा पद्धतीचं असतं? तर यामध्ये पी एच सात असलेलं द्रावण हे उदासीन पद्धतीचं असतं. पर्याय क्रमांक डी बरोबर आहे. कृषी आणि ग्रामीण अर्थव्यवस्था आधारित प्रश्न, वनस्पती पेशीत डॅश डॅश ठिकाणी प्रथिने तयार होण्याची क्रिया होते. तर यामध्ये उत्तर पाहू शकता रायबो रायबोझोमस जे आहे या ठिकाणी वनस्पतींच्या पेशीमध्ये प्रथिने तयार होतात.
पुढचा प्रश्न, वनस्पतीशास्त्रानुसार फायबर वनस्पतीपासून बस्ट फायबर्स मिळतात, प्रत्यक्षात ते वनस्पतीच्या खालीलपैकी कोणत्या भागात असतात? रसवाहिन्या हे जे ठिकाण आहे या ठिकाणी फायबर वनस्पतीपासून बस्ट फायबर्स तयार होतात, ते मिळतात. रसवाहिन्या यासाठीचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न, यामध्ये माती, मृदा आणि मृदेचे प्रकारवरचा प्रश्न, खालीलपैकी कोणते जैविक खत भात शेतीसाठी वापरतात? त्याचं उत्तर आहे नील हरित शेवाळ जे आहे हे नील हरित शेवाळ भात शेतीसाठी खत भात शेतीसाठी वापरलं जातं. नील हरित शेवाळ याचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, प्रकाश संश्लेषणाची क्रिया हिरव्या वनस्पतीमधील कोणत्या भागात होते? तर यामध्ये पाने आहेत, हिरवी खोडे, थोड्या प्रमाणात फुलांमध्ये, म्हणजे सगळ्या ठिकाणी प्रकाश संश्लेष संश्लेषणाची जी क्रिया आहे हिरव्या वनस्पतीमध्ये घडते. पुढचा प्रश्न, इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय भारत सरकारद्वारा स्थापित मीडिया एशिया लॅबला आता कोणत्या नावाने ओळखलं जातं? त्याचं नाव आहे डिजिटल इंडिया कॉर्पोरेशन हे नाव देण्यात आलेलं आहे. चालू घडामोडींवरचा प्रश्न आहे, लर्निंग कम्युनिटीजने भारतात पहिला सहाय्यक ऑनलाईन शैक्षणिक सामग्रीचा समुदाय डॅश डॅश हा केला पाहते. तर पाहू शकता ज्ञानपेडिया हे जे आहे लर्निंग कम्युनिटीजने भारतामध्ये ज्ञानपेडिया ही ऑनलाईन शैक्षणिक सामग्रीचा समुदाय सुरू केलेला आहे. पुढचा प्रश्न, इलेक्ट्रॉनिक फॉर्म्समध्ये प्रसारित झालेल्या शासकीय वेद गॅझेटला डॅश डॅश म्हणतात. तर याचं उत्तर आहे इलेक्ट्रॉनिक गॅजेट असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते मूलद्रव्य व्हिटॅमिन बी ट्वेल्व या जीवनसत्वाचा घटक आहे? तर कोबाल्ट हे जे घटक आहे, हे जे मूलद्रव्य आहे व्हिटॅमिन बी ट्वेल्व या जीवनसत्वाचा घटक आहे. पर्याय क्रमांक बी. पुढचा प्रश्न आहे, मावा किंवा तुडतुडे किडी हे कोणत्या ऑर्डरमध्ये म्हणजे कोणत्या गटामध्ये मोडतात? तर हेमिस्ट्रो हे जे उत्तर आहे यासाठीचं पाहू शकता विज्ञान विषयावरचे हे सेक्शनमधले प्रश्न आहेत. हे भंडारा डी सी सीसाठी विचारण्यात आले होते. हेमिस्ट्रो हे यासाठीचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न, मिनीमाटा हे जो रोग आहे या रोगासाठी कारणीभूत असलेला प्रदूषक कोणता आहे? त्याचं उत्तर आहे मिथाईल मर्क्युरी हे जे आहे या रोगासाठी कारणीभूत असलेला प्रदूषक घटक आहे. पुढचा प्रश्न परत एकदा बँकिंग आर्थिक प्रश्न, आर्थिक सेक्शनमधले प्रश्न आहेत. चालू घडामोडींमध्ये बँकिंग सेक्शन, चलनविषयक धोरण प्रामुख्याने कशाला प्रभावित करते? तर चलनविषयक जे धोरण आहे हे कशा पद्धतीने महागाई महागाईला प्रभावित करते? पर्याय क्रमांक ए बरोबर आहे. चलनविषयक धोरण ज्या पद्धतीने राज्याकडून किंवा केंद्र सरकारकडून राबवलं जातं याचा महागाईवर परिणाम होतो.
पुढचा प्रश्न, बँकिंग आर्थिक सेक्शन जो आहे, आर्थिक अर्थव्यवस्था आहे, यावरचा प्रश्न, पैसा दृष्टिकोन आर्थिक परिणामांना आकार देण्यासाठी डॅश डॅशच्या भूमिकेवर जोर देतात. तर यामध्ये पतसंस्था जी आहे क्रेडिट, पैसा दृष्टिकोन आर्थिक परिणामांना आकार देण्यासाठी पत क्रेडिटच्या भूमिकेवर जोर दिला जातो. पुढचा प्रश्न आहे, भारताला भारताच्या संदर्भात एम एम टी आर्थिक धोरण निर्मितीमध्ये डॅश डॅशच्या भूमिकेच्या पुनर्मूल्यांकनासाठी समर्थन करते. तर याचं उत्तर आहे आंतरराष्ट्रीय संस्था. एम एम टी आर्थिक धोरण निर्मितीमध्ये आंतरराष्ट्रीय संस्थांच्या भूमिकेमध्ये समर्थन केलं जातं. यानंतरचा प्रश्न आहे, किंमत पातळी स्थिरता, व्यवसाय आणि ग्राहकांसाठी अंदाजे डॅश डॅश पर्यावरण तयार करण्यास योगदान देते. तर आर्थिक पर्यावरण तयार करण्यास योगदान दिलं जातं. यानंतरचा प्रश्न आहे, स्थिरीकरण चलनविषयक धोरण बद्दलच्या समस्येचे निराकरण करते आणि लक्ष श्रेणीमध्ये चलनवाढ ठेवण्याचे उद्दिष्ट देते. याचं उत्तर आहे चढ उतार. पाहू शकता हे महत्त्वाचे प्रश्न आहेत बँकिंग सेक्शनचे, तुम्हाला करणं आवश्यक आहे कारण हे प्रश्न रिपीट होतात. पुढचा प्रश्न, फायनान्शियल इंटेलिजन्स युनिटचे कार्य हे पुढीलप्रमाणे आहे. तर फायनान्शियल इंटेलिजन्स जे आहे हे माहितीचं संग्रहण करतं, माहितीचं विश्लेषण, माहितीची देवाणघेवाण, म्हणजे वरीलपैकी सर्व यासाठीचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, बँक नियामक अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासचे कोणते कलम हे दोन बँक व्यवसायी कंपन्यांच्या विलगीकरणाची चर्चा करते? तर कलम चव्वेचाळीस जे आहे हे बँक नियम अधिनियम जे आहे एकोणीसशे एकोणपन्नासनुसार ह्या दोन बँकांच्या व्यवसायी कंपन्यांच्या विलगीकरणाची चर्चा केली जाते. पुढचा प्रश्न, दोन हजार आठमध्ये सेंचुरियन बँक ऑफ पंजाबचे संपादन डॅश डॅश वित्तीय सेवा कंपनीने केले होते. तर एच डी एफ सी बँकेमार्फत हे करण्यात आलेलं होतं. पुढचा प्रश्न आहे, मूल्य आधारित व्यवस्थापन एक शाश्वत व्यवसाय तयार करण्यासाठी संस्थात्मक क्रिया डॅश डॅशसह अधोरेखित करते. तर याचं उत्तर आहे मूल्य यासाठीचं बरोबर उत्तर आहे. प्रश्न जे आहेत बँकिंग सेक्शनवरचे डिटेलमध्ये पी डी एफ लिंक आहे, तुम्ही चेक करू शकता. प्रश्न जे आहेत महत्त्वाचे आहेत. वित्तपुरवठा क्षेत्रातील भारतीय नैतिक पद्धती पारदर्शकता, अखंडता आणि नैतिक डॅश डॅशचे पालन यावर भर देतात. तर मानके जे स्टँडर्ड असतं यावर भर दिला जातो. तर अशा पद्धतीने जी भरती प्रक्रिया आहे भंडारा डी सी सीची जी प्रश्नपत्रिका आहे डिटेलमध्ये विश्लेषण पाहिलेलं आहे आपण, कशा पद्धतीचे प्रश्न विचारले गेलेले आहेत. याच पद्धतीने तयारी जी आहे ए डी सी सीची बँकची आहे, अहमदनगर डी सी सीसाठीची, त्याचबरोबर यानंतर येणाऱ्या डी सी सी परीक्षांसाठी तयार केली जाऊ शकते. या भरती संदर्भातल्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.